शिवाजी महाराजांची मुद्रा आहे ही. इथे आहे तो आपला झेंडा आहे, तोफ आहे, किल्ला आहे, ही मावळा टोपी आहे, वाघ नख आहे तिथे आपले आणि तलवार आहे. सो अशा प्रकारे हा सौर ऊर्जेवर चालणारा शिवाजी महाराजांचा दिवा आहे. किती जरी हलला तरी तो काही होत नाही. जरी तुम्ही असा असा केला तरी तो पडत वगैरे नाही. नमस्कार, माझं नाव ग्रीष्मा शाह आहे. मी solar बास्केटतर्फे बोलत आहे. सोलारवर चालणारे हे दिवे आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये आपण आता हे शिवाजी महाराजांचे दिवा आपण नवीन लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये हा पूर्ण सोलारवर चालणारा आहे.
या ठिकाणी आपण महाराजांची प्रतिमा बघतोय. हे नेमकी कसं वर्क करतं आणि जर ते चार्ज करायचं असेल तर काय प्रोसेस असते नेमकी?
हा जो दिवा आहे हा सोलारवरती वर्क करतो. solar panel आहेत. हा आपण बॉक्स उन्हामध्ये 3 ते 4 तास ठेवला की हा फुल चार्ज होतो आणि हा कमीत कमी 10 ते 12 तास चालतो. आणि जर का कधी ऊन नसेल तर आपण याला सी टाईपच्या केबलनी चार्ज करू शकतो. जेव्हा आपण केबलनी चार्ज करतो तेव्हा इथं इंडिकेशन येतं. जेव्हा रेड लाईट असेल तेव्हा तो चार्ज होतो. जेव्हा चार्जिंग फुल झालं की ती ग्रीन लाईट लागते. साधारण मोबाईलच्या चार्जरनी चार्ज करायला 1.5 ते 2 तास जातात. अजून आपल्याकडे याच्यामध्ये अष्टविनायक आहे. याच्यामध्ये हा गणपतीचा दिवा आहे. याच्यावर आठी बाजूला अष्टविनायक गणपतीचे सगळे आपण त्याच्यावर लावलेले आहे. हा आपण जो नवीन बॉक्स काढलेला आहे याच्यामध्ये हे डिझाईन आपण घेतलेले आहे. ते यंत्र आपले जे असतात त्याच्यामध्ये जे डिझाईन आहे ते आहे. प्लस याच्यामध्ये आपण प्लस पॉईंट आपला हा आहे की इथे आपण मॅग्नेट बसवलेले आहे. सो हा किती जरी हलला तरी तो काही होत नाही. जरी तुम्ही असा असा केला तरी तो पडत वगैरे नाही. सो आपला ह्याच्यामध्ये हे नवीन आपण डिझाईन काढलेले आहे. शिवाजी महाराजांची मुद्रा आहे ही. इथे आहे तो आपला झेंडा आहे, तोफ आहे, किल्ला आहे, ही मावळा टोपी आहे, वाघ नख आहे तिथे आपले आणि तलवार आहे. सो अशा प्रकारे हा सौर ऊर्जेवर चालणारा शिवाजी महाराजांचा दिवा आहे. या प्रोडक्टची आपली 1 वर्षाची वॉरंटी आहे आणि याला आपण मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट्स अगेन्स्ट 1 वर्षाची वॉरंटी देतो. या दिव्यामध्ये आपण मोबाईलच्या चार्जरनी पण हा चार्ज करू शकतो आणि त्याचे इंडिकेशन पण इथे आहे.
साधारण काय प्राइस आहे?
3500 रुपये प्राईस आहे. हा गणपतीची आपली प्राईस 1800 आहे. कुणाला जर का हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आमची वेबसाईट आहे www.solarbasket.in, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. घरपोच आपण हे दिवे देऊ शकतो. कुरिअरने आपण हे दिवे पाठवतो.